Rahaupdatenews.
गायगावनजीक एकाच रेल्वे लाईनवर दोन टॉवर वॅगन धडकल्या, 5 जण जखमी असल्याची माहिती कळते. अकोला मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील अकोला जवळील गायगावजवळ दोन टॉवर वॅगन एकाच लाईनवर आल्याने अपघात झाल्याचे समजते. यात 5 कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान घडली असल्याचे समजते. मात्र रेल्वे प्रशासनाकडून याबाबत चुप्पी साधली जात आहे. बडनेराकडून अकोलाकडे टॉवर वॅगन वेगाने होती. त्याचवेळी दुसऱ्या टॉवर वॅगनच्या माध्यमातून वायरिंगचे काम सुरू होते. बडनेराकडून आलेल्या वॅगनने दुसऱ्या वॅगनला धडक दिली. यात जवळपास 40 मीटर अंतर टॉवर वॅगन ढकलत गेली. त्या टॉवर वॅगनच्या काचाही फुटल्या व त्यात 5ही कर्मचारी जखमी झाले. त्यापैकी एका कर्मचाऱ्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यानंतर जखमींना अकोला येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणाविषयी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता असा काही प्रकार घडल्याचे आपल्या कानावर नसल्याचे त्यांनी सांगितले. काही कर्मचाऱ्यांनी खाली उड्या मारल्या असल्याचे समजते. बडनेराकडून टॉवर वॅगन वेगाने येत असल्याचे पाहून दुसऱ्या वॅगनमधील कर्मचाऱ्यांनी त्यांना आवाजही दिला. सुरुवातीला वेग कमी झाल्याचे दिसून आले, मात्र नंतर वेग वाढल्याने अपघात झाला. यावेळी समयसूचकता दाखवत काही कर्मचाऱ्यांनी उड्या टाकल्या, मात्र त्याचवेळी डाऊन लाईनवरून रेल्वे येत होती. त्यावेळीही त्यांचे जीव वाचल्याने त्यांनी सुटकेचा श्वास सोडला. OHE tower wagon या अपघातात टोटल लॉस झाल्याचे समजते. रेल्वे प्रॉपर्टीचे मोठे नुकसान झाल्याचे समजते. जखमींना रेल्वे हॉस्पिटलला ट्रीटमेंट न देता खाजगी रुग्णालयात ट्रीटमेंट दिली जाते आणि बिल जखमी असलेल्या रेल्वे कर्मचाऱ्यांकडून वसूल केले जात असल्याची माहिती मिळते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अकोल्याचे एक वरिष्ठ अधिकारी घटना घडल्यानंतर घटनास्थळावर दाखल झाल्याचे समजते. त्यांनी जखमींना त्यांच्या वाहनातून नेत खाजगी रुग्णालयात दाखल केलं असल्याचं कळतंय. याबाबत अजून सविस्तर माहिती मिळाल्यावर आम्ही ती जनतेसमोर नक्की आणू. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.